ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली होती. सदर घटना घडून 15 दिवस झाले, मात्र पोलीस प्रशासनाकडनं अद्यापपर्यंत आरोपींचा शोध लागला नाहीये. येत्या 4 दिवसात आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक न झाल्यास 14 एप्रिल रोजी शहरामधील शनी चौक इथे बेमुदत आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिलाय. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्यात आलं. त्यामध्ये म्हटलंय की 26 मार्च रोजी राहुरी शहरामधील बुवासिंद बाबा तालीम इथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची अज्ञात इसमांकडनं विटंबना करण्याचा प्रकार घडला आहे. देशाच्या आणि राज्याच्या दृष्टीनं अत्यंत घृणास्पद अशी ही घटना आहे. या घटनेला 15 दिवस झाले आहेत, तरीही आजपर्यंत पोलिसांना आरोपींचा तपास लागला नाहीये. त्यामुळे जनतेच्या भावना अतिशय तीव्र आहेत. या अत्यंत महत्त्वाच्या तपासाकडे पोलिसांचं होत असलेलं अक्षम्य दुर्लक्ष आणि याकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे तसेच सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते 14 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजता राहुरी शहरामधील शनी चौक इथे बेमुदत आमरण उपोषण सुरू करणार आहेत, असं निवेदनात म्हटलंय. तसेच पोलीस प्रशासनावरती कोणाचा दबाव आहे हे आम्हाला माहीत नाही, मात्र छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या आरोपींचा येत्या 4 दिवसात शोध घेऊन त्यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे. 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे, त्यामुळे सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून बेमुदत आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात येणार आहे, असे माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी म्हटलंय.
तर यावेळी बाळासाहेब खुळे, नंदकुमार तनपुरे, प्रकाश बुजाडी, सुरेश निमसे, राजेंद्र जाधव, संतोष आघाव, महेश उदावंत, रवींद्र आढाव, दत्ता कवाने, अशोक आहिरे तसेच शहाजी ठाकूर, बाळासाहेब उंडे, पिंटू नाना साळवे, निलेश जगदने, सचिन राऊत, धनु म्हसे, संकेत दुधाडे, विलास तनपुरे, ऋषी माळवदे, कांता तनपुरे, सुनील अडसुरे, इस्माईल शेख, आतिक बागवान, प्रशांत डवले, राजू शेख आदींसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत, आपल्या सर्वांची अस्मिता असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना गेल्या काही दिवसापूर्वी राहुरी शहरामध्ये झाली होती. आज जवळपास घटनेला 12-13 दिवस उलटून गेलेले आहेत, सुमारे 2 आठवडे झालेले आहेत. तरी देखील <clears throat> छत्रपतींचा हा अवमान हा नेमका कोणी केला, याच्या मागे कोण आरोपी आहेत, याचा अजून देखील तपास लागत नाही. खरं आमच्या सर्वांच्या सहनशीलतेचा आता अंत होत आहे. घटना घडली त्यावेळेस मी परदेशामध्ये होतो. इथं आल्यानंतर मी खासदार साहेबांना भेटून पोलिसांना विनंती केली की तपास लवकर लावा. त्यालाही आता 2-3 दिवस झाले, परंतु अजूनही पोलीस जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची, पुतळ्याची विटंबना करणाऱ्या आरोपीपर्यंत पोहोचू शकत नसतील तर आता तमाम आमच्या शिवप्रेमींची त्या ठिकाणी आता सहनशीलतेचा अंत होत आहे. आणि म्हणून पोलिसांनी तात्काळ कारवाई करावी, तात्काळ आरोपींना शोधावं, या मागणीसाठी येत्या 14 तारखेपासून मी शनी चौकामध्ये उपोषणाला बसणार आहे. आणि व्यापाऱ्यांना खरं बंदचा त्रास होऊ नये म्हणून आम्ही स्वतः आत्मक्लेश आंदोलन करणार आहोत. मी स्वतः शनी चौकामध्ये 14 तारखेला उपोषणाला बसणार आहे आणि या आरोपींना लवकरात लवकर पोलिसांनी 14 तारखेपर्यंत आम्ही मुदत दिलेली आहे, तोपर्यंत तात्काळ ह्या आरोपींना अटक करावी, वेगानं तपास फिरवावा, तपासाची चक्र फिरवावीत. पोलिसांकडच्या सगळ्या माहिती असतात, गुप्त माहिती असतील, काय असतील, याच्या माध्यमातून खरं अशा आरोपींना आतापर्यंत अटक होऊन कोर्टासमोर जायला पाहिजे होतं, पण अजूनही हे न झाल्या कारणाने आम्ही 14 तारखेला शेवटी आता उपोषणाचा मार्ग स्वीकारलेला आहे. 14 तारखेला सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालून त्यांचं दर्शन घेऊन, ज्यांनी या देशाचं संविधान निर्माण केलं अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दर्शन घेऊन आम्ही त्या ठिकाणी उपोषणाला बसणार. असं मी म्हणणार नाही, मी त्यांच्यावर काय आहे, त्यांची काय परिस्थिती आहे हे मी म्हणणार नाही. आमची एवढीच मागणी आहे की ज्या कोणी हरामखोरांनी हे कृत्य केलं असेल त्याला तात्काळ त्याचा शोध लावावा. एवढी सगळी तपास यंत्रणा, एवढी मोठी सिस्टीम पोलिसांकडे असताना आणि भर दुपारी घडलेली घटना आहे, राहुरी शहरामध्ये घडलेली घटना आहे. असं नाही की रात्री अपरात्री कुठं झालंय, तिथं बाजूला CCTV देखील आहेत अशा ठिकाणी. <clears throat> आणि शिवाय नगरपालिकेच्या मालकीचं ती मालमत्ता आहे जिथं घडलंय, ती काही खाजगी कुठलं नाही किंवा असं हे नाही, नगरपालिकेच्या मालकीच्या प्रॉपर्टीमध्ये तिथं त्या तालमीमध्ये घडलेली घटना आहे. त्यामुळे सर्वांनी त्या ठिकाणी जर पोलिसांनी खूप जलद गतीने यंत्र फिरवले असेल तर आतापर्यंत खरं आरोपी पकडणं हे मला काय अवघड वाटत नाही, पण कशामुळे अजून तपास लागत नाही याचा आम्हाला देखील मोठा प्रश्न पडलेला आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.